हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
आणि सांगा तुम्ही.
जय हरी मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात तुम्ही सगळे?
रामकृष्ण.
आज आपण वारीच्या वाटेवरती आहोत आणि असंख्य वारकरी आपल्याला भेटतायत.
ऐ चित्र,
तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध पखवाज वादक बंधू, ज्यांची जोडी अत्यंत प्रसिद्ध आहे, असे पठाडे बंधू आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चालाप करूयात.
वा वा, हात जोडा.
नमस्कार भरतजी, कसे आहात तुम्ही आणि काय सध्या माहोल आहे आणि कशा पद्धतीनं वारी एन्जॉय करताय तुम्ही?
नमस्कार. अत्यंत पवित्र वातावरणामध्ये आम्ही गेली 8-9 दिवसापासून वारीचा आनंद घेत आहोत आणि खरोखरच हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
क्या बात है, वा
खरोखरच सारं गावाकडलं सगळं विसरून आम्ही या सोहळ्यामध्ये आनंद घेत आहोत आणि एक महिनाभर आम्हाला पांडुरंगाशिवाय आणि आनंदाशिवाय दुसरं काहीच आठवत नाही.
वा.
बर, आणखी आता काही वेळांपूर्वी ज्यावेळेस वारीमध्ये भजनं वगैरे होत होते त्यावेळेस तुम्ही दोघंही आलटून पलटून पखवाज वादन करत होतात.
हो.
मला सांगा, हे पखवाज वादन आणि एखाद्या कार्यक्रमातलं पखवाज वादन यातला फरक काय असतो आणि यातला आनंद कसा वेगळा आहे?
आनंद म्हणजे काय असतं का,
सकाम निष्काम
हा खरं सांगायचं तर ही दिंडीतलं वादन म्हणजे सेवा असते खरोखर. आणि एक आपल्या एकदम म्हणजे आपण इथं बॅटरी चार्जिंग म्हणायचं थोडक्यामध्ये
वर्षभरात.
वर्षभर वर्षभर
वर्षभराची. आपण जर इथं महिनाभर जर सेवा केली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या सेवेचं आपल्याला नक्कीच फळ भेटतं.
सेवा केली तर. आणि
क्या बात है, वा
आणि
इथे सेवा करण्याचा काही आनंद खूप वेगळा असतो.
हा
आम्ही वर्षभर कार्यक्रम करतो, त्यात खूप आनंद वेगळा असतो आणि इथं खूप वेगळा आनंद असतो.
हा
भरत महाराज, आणखी एक प्रश्न आहे माझा तुमच्यासाठी की या वारीच्या दरम्यान असंख्य गुरुजन वर्ग, मित्र वर्ग, त्यानंतर वर्षभरही जे जे महाराज मंडळी किंवा जे लोक तुम्हाला भेटत नाहीत असे सगळे लोक ह्या वारीच्या निमित्ताने एकत्र येतात, तर हा काय तुमचा अनुभव असतो दरवर्षी?
बोला. खरं पाहिलं तर लहाना मोठा अत्यंत लहानातले लहान आणि मोठ्यातले मोठे हे लोक फक्त वारीतच बघायला भेटतात. कारण की इथं कुणालाही मोठेपणा, आपण किती मोठे आहेत, आपण किती लहान आहेत हे काही वाटत नाही.
क्या बात है, वा
सगळे मतभेद आणि आपण एक माऊलीची लेकरं, तुकोबारायाची लेकरं, एक पांडुरंगाची लेकरं म्हणून आपण चालतो.
वा. होती सुखाची या भेटी.
म्हणून हा होती सुखाची या भेटी, होती संताची या भेटी आणि सांगू सुखाची या गोष्टी.
वा वा वा, भेटी, हा सांगू सुखाची या गोष्टी. <laughs> वा वा वा,
हा म्हणून इथं लहान मोठा सर्व सारखे आहे, राव आणि रंक सारिकाची. म्हणून आम्हाला खूप आनंद वाटतो या वारीमध्ये.
क्या बात है, वा.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.